नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती बैलगाडा क्षेत्रामधील नवीन अपडेट तसेच पूर्णतः विश्वसनीय माहिती दिली जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही चालू नवीन घडामोडी. तर यामध्ये मथुर बैलाचे मालक म्हणजेच राहुलभाई पाटील हे सध्या स्थितीमध्ये हॉस्पिटलमध्ये आहेत, कारण मागील काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर आणि महेश गायकवाड त्यांचेच भाऊ यांच्यावर गोळीबार झालेला होता आणि या स्थितीमधून ते आता बाहेर पडत आहेत आणि राहुलभाई पाटील यांची तब्येत ही चांगली आहे आणि ते लवकरच मथुरसोबत मैदानावर सुद्धा दिसणार आहेत. मित्रांनो, मथुर प्रेमींसाठी सुद्धा एक आज खुशखबर आहे, ती म्हणजे आज एका मुलाखतीदरम्यान मोहिल शेठचे मामा म्हणजेच संतोष साळुंके हे म्हणाले की मथुर आणि बकासूर हे लवकरच एकत्र पळणार आहेत आणि त्यांनी राहुलभाईंबद्दलसुद्धा विशेष सांगितले की ज्या वेळेला बकासूरवर बंदी घालण्यात आली होती त्यावेळेला राहुलभाई पाटील यांनी सांगितले होते की बकासूरवर जी काही बंदी टाकलेली आहे बैलगाडा संघटनेतर्फे ती हटवण्यात आली पाहिजे. तर याविषयी त्यांनी सांगितले की मथुरसुद्धा माझ्या आवडीचा बैल आहे आणि मथुर आणि बकासूर हे नक्कीच लवकरच एकत्र धावतील असे सुद्धा संतोष शेठ यांनी बोलून दाखवलेले आहे. चे मामा हे पहिल्यांदाच मुलाखत देत होते. त्या दरम्यान त्यांनी पुढे सांगितले की सर्जा आणि बकासूर हे सुद्धा लवकरच एकत्र पळणार आहेत आणि सर्जा आणि बकासूर यांच्या गाडीला सुद्धा खूप स्पीड आहे आणि ही जोडी महाराष्ट्रातून एक नंबरसुद्धा करू शकते असे सुद्धा संतोष शेठ यांनी सर्जा आणि बकासूरबद्दल सांगितले आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि बकासूर या 17 तारखेच्या मैदानानंतर एकत्र आपणास सर्वांस पाहावयास मिळणार आहेत. त्याचबरोबर दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आज पार पडलेल्या औंधच्या मैदानावर आपला महिंब्या हा बऱ्याचशा दिवसांनंतर दिसलेला आहे. औंध येथील मैदानावर महिंब्याला पैरा होता तो म्हणजे लक्षाचा. लक्षा आणि महिंब्या यांनी गटसुद्धा पास केलेला आहे. तर मित्रांनो, महिंब्यासुद्धा आपणाला या 17 तारखेच्या मैदानावर हा नक्कीच दिसणार आहे.
काही दिवसापूर्वी सुळेवाडी येथे एक मैदान पार पडले होते आणि या मैदानात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सेमीमध्ये हरला होता. तर रणजित सर निंबाळकर तिथपासून बरेचसे संतापले सुद्धा होते आणि या विषयावर बकासूर बैलाची सुद्धा गाडी या मैदानावर सेमीमध्ये धावली नव्हती आणि फायनलला सुद्धा मोहिल शेठ धुमाळ यांनी गाडी पळवण्यास नकार दिला आणि हा विषय बराचसा रंगला होता. त्यामध्ये रणजित सर निंबाळकर हे आज तो विषय काढत खुश झाले आणि मैदान रिपोर्टर या चॅनलचे सर्वेसा आणि निंबाळकर सर यांच्यामध्ये शाब्दिक चकामकसुद्धा झाली होती मागे आणि हा विषय त्यांनी बराचसा रंगवला होता. परंतु आज ज्या काही मोहिल शेठच्या मामांकडे हा विषय निघाला की सर्जाचा आणि बकासूरचा पैरा लवकरच होईल, तर रणजित सर निंबाळकर हे सुद्धा खुश आहेत. तर आणि या दरम्यान आज केलेल्या एका व्हिडिओमध्ये रणजित सर निंबाळकर यांनीसुद्धा पैऱ्यांविषयी म्हणजे 17 तारखेला पैरे होणार आहेत यांविषयी आपला अंदाज मांडलेला आहे, तो मी आपणास येथे सांगत आहे. जो काही रणजित सर निंबाळकर यांनी अंदाज मांडलेला आहे तोच अंदाज मी सुद्धा यामागे काढलेल्या एका व्हिडिओमध्ये मांडलेला आहे. तोच अंदाज रणजित सर निंबाळकर यांनीसुद्धा त्याचबरोबरीने तोच अंदाज मांडलेला आहे. त्याच्यात विशेष काही फरक मला तरी वाटत नाही, परंतु विशेष हे आहे की सर्जाचा पायरा त्यांनी या व्हिडिओमध्ये आजच्या उघड केलेला आहे. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांनी त्यांच्या अंदाजात सांगितलेले पैरे ते आता पाहूया आपण. सुरुवातीला त्यांनी सांगितलेले आहे की सर्जा आणि सर्जाचा पायरा असणार आहे फाजीलराव, फाजीलराव आणि सर्जा असा पायरा त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे हे 100% आहे. सर्जाचा पायरा हा फिक्स झालेला आहे, स्वतः मालक सांगत आहे बोलल्यानंतर तोच पायरा असणार आहे. पुढे ते म्हणाले की बकासूर व बलमा असा पायरा होऊ शकतो, म्हणजे हा त्यांनी अंदाज सांगितलेला आहे. बकासूर व बलमा किंवा बकासूर व बलमा हा पायरा नसला तर बलमा आणि सरदार असे असणार आहे आणि बकासूर आणि बावऱ्या असे समीकरण त्यांनी सांगून दाखवलेले आहे. त्यानंतर कॉकटेल व पिस्टन असा पायरा त्यांनी सांगितला त्यांचा अंदाज. त्यानंतर शिरसवडीचा रायफल आणि एम एम नाना यांचा राजा हा त्यांचा अंदाज आहे. आणि घरणिकीचा राजा व द्वारली मुंबई यांचा हरण्या हा पैरा मी पण सांगितलेला होता आपणास अंदाज. आणि पुढे ते म्हणालेत की पैलवान आणि शंभू यांचा पैरा होऊ शकतो. त्यानंतर सुंदर आणि गुरु हा अंदाज आहे किंवा वरदान हा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. पुढे ठाकूर व लक्षा यांचा पैरा असणार आहे. परंतु आता महिंब्या ठीक आहे बोलल्यानंतर ठाकूरच्या बरोबर महिंब्याच धावू शकतो. मध्ये जर मथुर आला, मथुर येण्याची चर्चा तर सर्वत्र आहेच, पण जर आलाच मथुर तर मथुरचा आणि बावऱ्याचा पैरा होऊ शकतो. कारण सर्जा आणि फाजीलराव यांचा पैरा झालेला आहे, नाहीतर सर्जा आणि मथुरचा पैरा झालेला असता. मित्रांनो, आपल्या मनातील डाऊट हे क्लिअर झाले असतील. मथुर आणि बकासूरचे मालक यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही. त्याचबरोबर निंबाळकर सर आणि बकासूरचे मालक आहेत ते सुद्धा, त्यांचासुद्धा कोणत्याही प्रकारचा वाद नाही. सर्व गाडा मालक आहेत ते आपापल्या जागेवरच आहेत, वादिवाद अजिबात नाही. तर त्यांचे पैरेही कोणत्याही टायमाला कोणताही पैरा जुळू शकतो, तर यामध्ये शंका बाळगण्याचे काहीच कारण नाही. पुढे आपणास बकासूर आणि मथुर एकत्र धावताना दिसतील. हे 17 तारखेचे मैदान झाल्यानंतर बकासूर आणि सर्जा हे सुद्धा एकत्र पळणार आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.